मित्रांनो, पाच वाजून चाळीस मिनटं झालेली आहेत आणि म्हणलं व्हिडिओ काढावं. मित्रांनो, काय विषय झाला आहे माहिती आहे तुम्हाला? विषय असा झाला आहे, सकाळी सकाळ धरणं मला वाटते करमायला गेलतो, करमाळ्यात जाऊन माघारी आलो आणि बाबर गप्पा हाणल्या खनीवर आणि आता इथं उभा आहे तुरीच्या रानापाशी. दिवस लागलाय आता मावळायला हळूहळू. काय नाही मित्रांनो, विषय म्हणजे काय माहिती का, रानातला विषय चालला तर रानं वापसायला लागलेत हळूहळू. काय उद्या आहे ती खाल्ल्याकडे जरा कांदे गेल्यात पाण्यामुळं, ती लावायचं नियोजन आहे. उद्या बाहेर येतो म्हणल्यात, बघू कसं होतंय काय. रोप तर ठोपतून मग कसं होईन तसं होईन. हो, खेकडा लय मोठा होता, नळीहून हात गेला आता. तो का तिकडल्या साईडला गेलाय पाटा जास्त. हे हिथलं रोप आहे आपलं. बघू आता कसं होतंय उद्या सकाळनं. नियोजनची आखणी कशी होती काय होती. हो, तो का त्या कोपऱ्यापासनं तिथनं माझं बोट दिसतंय का तिथनं तो तिकडं पलीकडं पतूर गेले आहेत का धोका रोपाच्या खाली बी आहेत. गेलेल्या जागेवर काढा म्हणलं लावून. अचानकच नियोजन ठरलंय, बघू आता कसं होतंय काय. हो, ठरलंय अचानक, पण लय टपकाळ बी नाही, मापातही राहिले तसं लय नाही गेलं वायाला, पण आहे बऱ्या प्रमाणात. बघू आता सकाळ कसं नियोजन होतंय काय. मित्रांनो, आलतो इकडे म्हणलं झालंय नियोजन म्हणल्या म्हणलं कसं आहे काय बघावं, कुठला रोपा सारा उपटावा. जरा ही ठोकळा वाटतं, हीच उपटा वाटतंय मला. ओके होईल म्हणजे जरा काय म्हणायचं तुम्हाला दोस्तांनो दोस्तांनो आहो. आणि आमचा अण्णा करते तिथे जरा साफसफाई थोडी शिवरीला पाणी नेण्यासाठी. आमच्या अण्णांनी लावली शरणाला शिवरी मस्तपैकी. अण्णा त्याची जपणूक चालू आहे जरा. अहो.
आणि गुरं अजून काय आलेली नाहीत, येते ना आता थोड्या वेळात गुरं बी. काय म्हणलं मस्तपैकी बनवा व्हिडिओ. आलो महागारी मी आता तिकडून. मग कसं काय ऊत झाली झाड शिवरीची रंगाटमध्ये. आणि काय नाही मित्रांनो, हे चाललंय सायंकाळचा विषय. सायंकाळचा विषय काय नाही, सगळे निवांत चालू आहे. मी चार वाजता शेण टाकलं सकाळी, लय कटळा आला. दोन गाया लय खरा घाण झाल्या, भलतंच त्यांना शेण कुठून हिंच टाकलं होतं. लय देश झाली सकाळी, दशाचं नावच घ्यायचं ना. इथं अनबाणी आमच्या त्या मंदिरापत्र मका फिरली, तिथनं पलीकडे ज्वारी एवढा पाटा मका केली आपल्या गुरांना मस्तपैकी टाकायला. ओके मध्ये काय अडचण नाही. हो अरे कशा सुतळीचा तोडा आहे हो, त्याच्या गळ्यामध्ये सोन्याचा तोडा आणि जानू माझा घेऊन फिरतो ब्लॅक घोडा. खरं आहे का नाही? हं? हे बघा माल कसं लागलाय तुरीला माल, नुसता माल बघा कसे. हवा हवाई कहते इसको, हवा हवाई. खात टाकली भाऊ खात. कसं आहे, कशी हवा आहे तुरीची, नात करते काय सुट्टी not. Direct कार्यक्रमात विषयला काय झाड झाले. हा असं पाट आहेत कसं आहेत, नात करते काय मध्ये सुट्टी नाही. आणि सूर्यदेव गेलेत, मला वाटतं लय ते लय दहा ते पंधरा मिनटं राहते. त्यांचं असं काम संपलं ती चालली. आणि हाय मित्रांनो, असा विषय सायंकाळचा, काय नाही बाकीचा. हो विषय कुछ बी नाही. हे तर झाडं नवल्या नसल्या तर जमा होती, पण कसलं झालं बघा बाहेर, डेरेदार झाले, डेरेदार. हो का, इथं उडीद उगावलाय. तुम्हाला लावतो शेंगा लागल्या त्याला, शेंगा बघा हो, बारक्या बारक्या दिसल्या का शेंगा लागल्या, शेंगा बी पडलेलं काय कसे असा विषय. घरात आले घरात आल्यानेच वाटतंय मित्रांनो. हो का बसले हो का असं असा विषय. इकडं झापूक झुपूक विषय. आशिक म्हणजे थोडक्यात अजून नव्हती आहे काय काय जागेवर काय काय नाही मार्ग नाही आहे थोडा थोडा विषय सगळा झापूक झुपूक मध्ये. आणि मी आहे इथं झापूक झुपूक मध्ये. आणि डिपोवर येलतार चाललेलं तो का फायनली त्यांनी पार वर मेन लाईन गाठली. अवघड विषय होईल ते खालनं कट करावं लागेल. मेन लाईनवर जर गेलं तर पटांगण होऊ शकतं. ते उद्या सकाळ नाही त्याचा इळ्याने पहिलं काम करतो, पहिलं काम त्याचं लावतो तिच्या मायला नाद लागतो काय. आ अरे केवढा बच्चा आहे. आणि तिथे कसला तरी झाला पक्षी बसलाय बरं का. तो का तिथं मागं तार तो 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 तिथं पाया बोटा सरळ ती बघा सुतार पक्षी, सुतार पक्षी बसला. ती झाडात झाडाचं खोट टुकून त्यात घरटं करतात, त्याला सुतार पक्षी म्हणतात. मला माहिती सुतार पक्षी म्हणतात, पण त्याचं काय इकडे नाव असू शकतं, काय सांगता येत नाही, काय बी नाव असू शकतं. हे बी बघा हो का ह्या का असं हो का ही हो का ही तुरीत ही हो का ही हे असं लालसर पट आहेत बरं खाज. तुम्हाला ह्या डिफरन्स धावतो तुरीत. आणि हो का हो का हा जो पांढरं आहेत हो का दिसलं ही डिफरन्स आहे तुरीसुद्धा. ही एकच बी. आणि ही ब्रीड आहे मित्रांनो आपलं खडका, ओनली खडका ब्रीड आहे. हो का असं ब्रीड आहे, टोकरीच्या वर गेल्यात नात करते काय मध्ये. हो मी इथना लांबा, मी सहा फूट आहे, सहा फुटाच्या वर गेल्या, सात फूट झाली हाईट तुरीची. निपळायचं वावर आहे मित्रांनो, त्यामुळे काय अडचण येत नाहीत. कोरडं खट होतं लगेच पाऊस झाला तरी, त्यामुळे काय अडचण not not problem is कुछ भी नाही.
आपला टॉपचा विषय आहे क्वालिटी क्वालिटी. मग अशी गाणं ऐकले मी. आपला टॉपचा विषय आहे क्वालिटी क्वालिटी. काय बी गाणं निघालेत मित्रांनो आता नवीन नवीन, काय बी येते, काय बी बनवतात, काय बी टाकतात, काय बी आले, कुछ बी आहे आहे कुछ बी. काय नाही असं नाहीच, काय बी आहे या दुनियेत, काय नाही असं नाही, सगळं आहे. चला मित्रांनो, तुम्हाला केलं बाडबाड खनी, मग तुम्हाला दिवसाचा विषय सांगितला. चला भेटू या गोष्टीवर आपण असं खाशा कॅशमध्ये उद्या सकाळच्या भागात. चला बाय बाय. रामकृष्ण हरी. व्हिडिओ करता येईल. चला.